शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर, आपल्या सर्वांचे मनोज फर्टिलायझर या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत मकोडी शिवारामध्ये प्रवीण भाऊ घुगे यांच्या शेतामध्ये. तर प्रवीण भाऊ बद्दल सांगायचं झालं तर हे हळदीचे एक चांगले प्रगतशील शेतकरी आहेत. तरी आपण त्यांचा परिचय त्या तोंडून घेऊया. हो, नमस्कार.
नमस्कार.
हो, आपला परिचय सांगा.
मी प्रवीण भानुदास घुगे, राहणार मकोडी, तालुका सेनगाव येथील शेतकरी असून आज रोजी माझं चौथं ते पाचवं वर्ष आहे हळद पीक घेण्याचं आणि तुमच्या समोरच आहे उत्पन्न आहे 2 एकरामधलं उत्पन्न.
किती, 2 एकर हळद होती भाऊ?
हा, 2 एकर.
बर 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 तर 2 एकर मध्ये आपण हळदीचे नियोजन कशा प्रकारे केले?
हळदीचं नियोजन करत असताना बघा, चांगल्या प्रकारची खोलवर अशी नांगरटी करून त्याच्यानंतर शेणखताचा त्याच्यामध्ये एकरी 4% टॉली असा वापर केला आणि त्याच्यानंतर Manoj Fertilizers कृषी केंद्र सेनगाव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या जे विविध टप्प्यावर जे औषध पाणी उपचार करावे लागतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली केले आणि आज हा रिझल्ट आलेला आहे.
अरे भाऊ, मनोज फर्टिलायझर जवळून आपण जे काही सर्व औषधे घेतात तर त्यांच्या मागे त्यांच्यासोबत जुळण्याचा आपला योग कसा आला?
जुळण्याचा योग म्हणजे बघा, मनोज फर्टिलायझर सेनगाव हे एक 4-5 वर्षातलं दुकान आमच्या इथं आलेलं आहे. आमचे बंधू गजानन घुगे त्या अगोदर तिथून खरेदी करत होते आणि त्यांच्या सांगण्यातून असं आलं की तिथे उत्तम अशा प्रकारचे मार्गदर्शन करून औषधी देण्यात येते, खत वगैरे बियाणे वगैरे यांची निवड करण्यासाठी ते मार्गदर्शन करतात. त्याच्यामुळे मी मनोज फर्टिलायझर सोबत जोडले गेलो आणि जोडल्याच्या नंतर असा अनुभव आला की खूप असं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून आणि उत्तम अशा रिजनेबल किमतीमध्ये त्यांचं प्रोडक्ट असतात आणि ते वापरून मला हा रिझल्ट आलेला आहे.
भाऊ, आपल्याला 2 एकर मध्ये हे तरी बघून किती पर्यंत निघेल?
बघा, मी एक 4 ते 5 वर्षापासून हळदीचं उत्पन्न घेतो, परंतु यावर्षी मला असं वाटतं की 2 एकरामध्ये कमीत कमी 60 ते 65 क्विंटल एक उत्पन्न येईल उकडून वाळून आणि एक 4-5 क्विंटल आणखीन आलं असतं, पण या भागामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडं चिबडीचं प्रमाण वाढलं होतं आणि थोडंसं त्या साईडला उमणी पण लागली होती.
चिबडली.
त्याच्यामुळे एक 4 ते 5 क्विंटलचं एक नुकसान झालं असंच म्हणावं लागेल.
बर, तर शेतकरी मित्रांनो, हे आपले प्रवीण भाऊचा अनुभव. आपल्याला पण काही माहिती लागत असेल हळद किंवा इतर पिकाबद्दल तर मी माझा नंबर आपल्या स्क्रीनवर टाकेल. धन्यवाद. धन्यवाद भाऊ.